असा जो होलपटीन ना तुला टाकीन जो सोलपटा काढून.
अरे मोबाईल फोडून नाही का?
हा कसा
गावाला आलो ना असे आंबे खायचे, लय मजा येते.
हा ना, मजा येते ना गावालाच, मजा असते ना आंबे फणस खायची.
गा मुंबईला काय नाही बाबा,
कसा आंबा खातात गावाला दाखव जरा. हा बघा.
पोळी चाटून पुसून खायची.
हा ना, दाखव.
आम्हाला कवर खायला लय मजा येते बघा, खिसा पण भरलाय.
काय खिसा बरं खिशात ठेवलेस?
हम्म.
करवंद काढून झालेत मस्तपैकी. एक मोठा कोका असा भरलाय.
पाऊस येतोय, थेंब पण पडायला लागले.
पाऊस गडगडतोय, काळोख केलाय काळोख.
करवंद आणि कापा फणस बिनस सगळं इकडे चांगलं असतं कोकणात, ते एकदम भारी असतं, रावस फुल.
हा नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मंडळी आज आम्ही चाललो आहे आंब्याला. सगळेजण बसलेलो घरी, तर सगळेजण बोलले की आज आंब्याला जाऊया, खूप दिवस झाले आंब्याला नाही गेले आणि करवंद पण खायला जायचं आहे. करवंद थोडी थोडी पिकायला लागलेत, पण मध्ये मध्ये तर आता पाऊस पण पडून गेला आहे. तर बघूया आपल्याला पिक्की करवंद भेटली तर करवंद पण काढायची आहेत आणि आंब्यासाठी पण आम्ही चाललो आहे. तिकडे चाललो आहे सड्यावर. थोडं ऊन पण आहे इकडे. दुपारचे बरोबर वाजलेत, किती वाजलेत रे,
आता वाजले दोन.
एक वाजून
किती मिनटं झाले?
सत्तावीस मिनिटं जाते.
एक वाजून सत्तावीस, म्हणजे बघा दीड वाजलाय. आणि एवढ्या उन्हातून, बाकी काय नाही, या उन्हातून चांगलाच घामटा निघणार आहे वरती सड्यावर जातपर्यंत.
तुम्ही पाहिजे तर बघू पण शकता.
हे बघा, आणि सड्यावर वरती असं डोंगरात चढून चढून जायचं आहे.
अजून लई चढायचं वरती,
हे बघा माझ्यासोबत आहे भूषण.
अजून लई चढायचं वरती, भरपूर टाइम लागेल.
नमस्कार.
हा नमस्कार भूषण.
नमस्कार मंडळी,
मस्तपैकी आता उन्हातून घामटा निघणार आहे भूषणचा.
मी पण ब्लॉग बनवतो.
हां तर बाकी सगळे पुढे गेलेत, तर चला आता पटापट जायचं आपल्या सड्यावर. हा बघा भूषण आता दमलाय, अगदी धापा टाकायला लागलाय, दम टाकतोय, चालायला पण कंटाळा आला. हे चल लवकर, हे कुठे गेलेत? आणि बाकी जण आहे ना अशा पुढे गेलेत. आणि आपल्याला सड्यावर आहे ना आज कापा आंबा आहे. हे आपण आता आतापर्यंत ऐकलं की कापा फणस असतो आणि बरका फणस असतो, तर कापा फणस सगळ्यांना खायला आवडतोच. तर आंबा पण आता कापा आहे आमच्याकडे. हे पिकला ना तर एकदम बाकीचे आंबे असतात असे नरम नरम होतात पिकले की. आणि हा आंबा आहे ना जरी पिकला तरी पण तो कडकच असतो, म्हणून त्याला आम्ही कापा आंबा बोलतो. खायला पण खूप छान लागतो. तर तो कापा आंबा आहे ना सड्यावर, तो पिकायला लागला आहे, तर तिकडे जायचं आहे. आणि तेजस बघा, हा घाम याला घामान भिजला आहे. काय घेतलेस रे?
काय माहित इथं फळ आहे, दाना दाना.
हे हा हे फळं पडले ते बघा. भेल्याचं झाड आहे, भेला आहे भेला, भेल्याची फळं पडलेत. आणि चला अजून खायला कुणी खाल्ला होती हे बघा.
खायला मजा येते खायला. मी खाल्ला नाही ते कोणी.
चला,
हो हो, केवढं मोठं आहे बघ. मला लिंबू काय हो
आणि ही कुंबियाचं झाड आहे, कुंबिया. आमच्याकडे या झाडाला कुंबिया बोलतात. आणि त्याची फळं बघा, बेलाची फळं असतात ना बेल, तशी याची फळं आहेत. हे बघा. चला पुढे जाऊया.
खायला लय मजा येते पण.
आणि हे बघा इकडे रस्त्याने जाता जाताना ना ना कुठे कुठे करवंद पिकलेले भेटलेत. कुठं बघ, हे बघा ऋषी आणि हा बघा रुद्र, रुद्राला पण पिकलेली करवंद भेटले. दाखव रे. हे बघा, आणि तेजसने खायला सुरुवात केली. चांगले आहेत करवंद, चांगले आहेत.
मग गोड चांगले आहे बघ, गोड आहे एकदम.
दाखव कोंबडा आहे की कोंबडी आहे, दाखव दाखव.
काय माय समजत नाही मला.
हा बघा कोंबडा आहे, कोंबडा कोंबडा आहे. हा बघा.
मला तर कच्चे खातोय.
हे बघा चीक असा हातावर सांडतंय.
हम्म, चीक हातावर सांगते ना.
मस्त बघा, मस्त खायला मजा येते बघा. चीक बघा केवढं सांडतंय.
हम्म, चला पुढे जाऊया.
तर बघा कोका बनवते तिकडे.
वरती आहे ना, पुढे गेल्यावर अजून आपल्याला करवंद भेटणार. तिकडे आहे ना अजून ही करवंद काय नीट पिकायला नाही लागलेत. हे बघा अजून करवंद आहे ना हिरवीच आहेत.
त्याला ना रुद्र दादा,
तर चला पुढे जाऊया. आपल्याला करवंद काढायचे आहेत ना, ते करवंदासाठी कोका बनवते.
ए रुद्र, ए ऋषी दादा, ते काढून ना
आणि कोका बनवायला आहे ना सगळ्यात मस्तपैकी पानं, ही मोठी पानं असतात, ती आम कुंबियाचं झाड असतं. आमच्याकडे कुंबिया बोलतात या झाडाला. तर तुमच्याकडे काय बोलतात, प्रत्येक गावात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं बोलत पण असतील, पण आमच्याकडे आहे ना या झाडाला कुंबिया बोलतात.
धर.
आणि त्या कुंबियाचा आहे ना आता प्रशांत आहे ना कोका बनवणार आहे, कारण या झाडाची पानं आहेत ना मोठी असतात, त्याच्यामुळं कोका बनवण्यासाठी ही पानं बरी पडतात, कारण याच्यामध्ये आहे ना भरपूर करवंद राहतात. आणि अजून कुड्याचं ते झाड असतं ना त्याचा पण बनवतात, पण कुड्याची पानं एवढी मोठी नसतात. हे बघा कोंबियाचं झाडाची आहेत ना मोठी पानं असतात, त्याच्यामुळे त्याचा कोका बनवायला मस्त ब भेटतो. हे बघा प्रशांत आपल्याला ना कोका बनवून देणार आहे.
कोका बनवतोय कोका.
तर चला पुढे जाऊया आणि मग आपल्याला पुढे करवंद भेटणार आहे, ती करवंद काढायची आहेत.
खोका बनवतोय खोका.
तर चला. तर मंडळी आता आम्ही पोचलोय सड्यावर आणि आहे ना पूर्ण घामटाळ घाम निघालाय. हा बघा पूर्ण ओलं झालं पूर्ण. हे बघा बाकी सगळे आहेत ना इकडे त्यांना दमलेत. हे दम लागला तुम्हाला?
होय होय.
आहे त्यामुळे उन्हातून तरी सांगत होतो तुम्हाला उन्हातून नको जाऊया, थोड्या टायमावर ऊन कमी झालं की जाऊया, पण हे लोकांना ऐकले नाहीत, जाऊया जाऊयाच करत होते, जायचंच आहे.
मला पाणी पण नाही आणलं.
तर हे बघा अजून पाठी दोघं तिघं जण पाठी आहेत.
दोघं
तर चला थोड्या टायमात ते पण येतील आणि तिथून मग आपल्याला जायचं आहे आंबे काढायला.
बघा आलं.
हे बघा खूप ऊन आहे आणि इकडे आहे ना हा पूर्ण कातळ आहे. साड्यावर पोचलो, साड्यावर असं पूर्ण जागा असते नाही, कातळाची असते. हे बघा पूर्ण दगड आहे आणि अजून थोडं आपल्याला पुढे जायचं आहे. तर चला, हे बघा दोघं जण आले, मला वाटतं पाठीमागे आहे ना करवंद काढायला थांबलेले. किती करवंद भेटलेले?
थोडीशी भेटली.
थोडीशीच भेटली, दाखव. हे बघा थोडीशीच करवंद भेटले. अजून आपल्याला करवंद पण काढायची आहेत.
हो बघ, मी मारतो.
चला ते चला, हा
फक्त गाडी घेऊन या बस.
बस. आणि चालायला काय, चालायला नाही जमत, चालून चालून पोट जरा कमी होईल.
पोट कमी होईल, पोट कमी होईल.
चालेल, पोट कमी होईल.
नाही दे चांगला फटका, चल चला.
काढून
तर करवंद पण खाऊया आपण.
चल, याला करवंद करवंद.
हे बघा इथं काही जास्त नाही रे, थोडीशीच आहेत. चला पुढे जाऊया, चला रे,
मला इथे करशील.
चला चला. तर मंडळी हे बघा पोचलोय आता. हा कापा आंबा आहे ना, त्या काप्या आंब्याच्या इथे पोचलोय. हे बघा सगळेजण आता आहे ना इकडे दगडी मारायला चालू करतायत. आणि आंबा काय दरवर्षी सारखा जास्त लागलाय नाही, कुठे कुठेच लागलाय. हे बघा वरती आहे ना एक मस्तपैकी ललकांडी आहे. हे बघा लल्ली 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 आहे. आंबे लागलेत पण आहे ना आंबे जास्त मला वाटतं पिकायला नाही लागलेत अजून. हे बघा मस्त खायला पण मस्त गोड आंबा आहे आणि कापा आंबा आहे.
छोटे छोटे आहेत पण.
हे बघा चला. आणि इकडे आहे ना हे बघा सगळेजण आता दगडी शोधतायत. हे बघा
ए मोबाईलवर काय केलं तू?
हे बघा प्रशांत दगडी मारतोय आणि बाकी हे खाली पडलेत का बघा.
मारतो कशाला पण?
हे काय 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 चाललंय तुमचं? हे बघा एकामेकाला भिडतायत.
मोबाईल पडला ना जाणार.
हा भूषण आहे ना भूषण, भूषणच्या अंगात लय मस्ती आहे, जरा पण त्याला कुठली मस्करी सहन नाही होत, दुसऱ्यांची तेवढीच मस्करी करतोय. ए इथं काय करतोय?
त्याला फोडला ना ते मोबाईल.
नुसती मस्ती करण्यात एक नंबर आहे हा भूषण. हा बघा असा जो होलपटीन ना तुला टाकीन जो सोलपटा काढून.
अरे मोबाईल फोडून नाही का? काय काय
हा बघा तर चला
काय बाबांनी बाहेर काय लागलं घरातनं?
त्यांना जवळच एक पिकलेला आंबा आहे आणि तो काढायला ना तेजस चढतो झाडावर. हा बघा, हा बघा तेजस. तेजस काय गावात राहतो, त्याच्यामुळं काय त्याला आहे ना असं झाडावर चढायला आवडतं. हे बघा आता मस्तपैकी आहे ना इथे एक लल्ली आहे, ललकांडी.
कुठे रे?
आणि तेजस आहे ना त्या झाडावरून आता ती ललकांडी काढायला चाललाय.
कुठे उभे कुठे हाय?
हे बघ पुढे इकडं चढ चढ, ते वरती चढ, चढ वर.
काठी दे, काठी दे.
हा बघा एकदम वांदरांसारखं चढतोय, वांदर. हा बघा भेटली काय रे? कसा करतोय तो बघा कसा दिसतो.
कुठे
भेटली काय? पुरतोय का आत? काय रे? हा बघा कसं चढतोय बघा.
हाय हाय तिकडे.
हा इकडे,
आठ
हा हा तिकडं.
कॅट पकड, कॅट पकड.
तिथं पण आले बघ.
हा बघा लय मस्त पैकी.
तेव्हा तिकडं.
तर चला, आणि हा बघा एक इकडे अशांनी पण एक काढलाय.
काढू का सगळा आंबा उतरू मी?
तर चला अजून आपल्याला वरती पण पिकलेत ते पण काढायचं आहे. बघा इकडे ना भरपूर असे गुरं येतात ना वरती सड्यावर, सड्यावर असे गुरांनी बघा खाऊन टाकलेत पूर्ण आंबे. इकडं पण बघा हे पूर्ण कोय पाट हे सगळ्या गुरांनी येतात सकाळ सकाळ गुरं ती सगळी खाऊन टाकतात. कारण इकडे सड्यावर आहे ना जास्त कोण आंब्याला एवढा लांब येत नाही. प्रशांतनी मस्तपैकी एक ललकांडी पाडला नाही आणि प्रशांत एकटाच आंबा पाडतोय. अरे हम येलायत ना वसाडे, हे बघा ह जो आलेत ना असंच काय कामाचं पण नाही तर असंच आलेत टाइमपास करायला. हा बघा, अरे
अरे पाऊस येतोय म्हणून आलेलो आम्ही भिजायला.
पाऊस येतोय.
तो बघ.
हा पाऊस पण भरला इकडं. हा बघा, आणि हा आहे ना, हा बघा, हा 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 भूषण, हा बघा नुसता आंबा रगडतोय.
हो हो, आवाज येतोय आता खायला.
हा बघा, हा कसा
गावाला आलो ना असे आंबे खायचे, लय मजा येते.
हा ना मजा येते ना गावालाच मजा असते ना आंबे फणस खायची.
गा मुंबईला काय नाही बाबा, आंबा इकडं
काय नाही हा मुंबईला काय कंटाळा येतो ना. खरी मजा कुठं आहे?
गाव खरं कोकणी आमचं गाव खरं.
खरं हा ना, आपल्या गावालाच मजा असते ना.
मग
मग खरी मजा इकडे गावालाच आहे, मुंबईला काय आहे, कसली मजा आहे, बरोबर ना?
हा
हा आणि हा बघा नुसता दिवसभर नुसता उलगत असतो इकडे तिकडे. आणि एवढे आंबे पाडलेले आहेत आता आम्ही दगडीन. हे बघा,
मी पण पाडलाय, तुम्ही नाही पाडलं.
हा हे बघा, हे बघा, हा एक पडलाय आंबा. तर चला
आता येतो थोड्या वेळाने येणार आहोत.
तर मंडळी हे बघा इकडे सगळेजण ना आंबे पाडतायत आणि ऊन पण खूप आहे, पण आहे ना वारा सुटलाय, त्याच्यामुळं काय एवढं जास्त असं गरम नाही होत आहे. आणि हे बघा, आणि आंबा आहे ना लागला होता, पण आता आहे ना लोकांनी नेले काढून याच्यावरचे, त्याच्यामुळे जास्त काय आंबे आपल्याला भेटणार नाहीत. थोडेसेच आता जे भेटणार आहे ते पाडतायत. आंबा मस्त खायला खूप छान आहे, कापा आंबा आहे. पूर्वी खूप लागायचा, पण ह्या आता ना पूर्ण म्हणजे प्रत्येक फांदी लागत नाही, कुठे कुठे मोजक्याच फांद्या अशा लागतात. जुना आंबा आहे एकदम. बघा, इकडे एक फांदी पण तुटली याची. आणि हे सगळेजण इकडे आंबे पाडतायत. हे बघा मस्त पूर्ण सड्यावर खूप छान वाटतंय. पाऊस आला ना की खूप मस्त वाटतंय एकदम. पण आता ऊन आहे, पावसानं जरा असं मलप केलंय, पाऊस येईल असं वाटत नाही. आणि हवा पण मस्त सुटली. हे बघा, हा बघा मस्तपैकी आंबा भेटला आपल्याला. यशला पण भेटलाय, ते दाखव.
अरे व्हिडिओ कमाल.
हा बघा रुद्र, तू नाही घेतलास? हा बघा रुद्राला पण भेटलाय. आणि हे दोघे जण हे बघा इकडे यांना पण भेटलाय.
लालकांडी.
मस्त आहे, खायला खूप छान लागतो आंबा. आणि कोकणात आलात ना
अरे दे.
काका फोन कर ना काका.
तर आपल्याकडे आहे ना आंबा खायची मजा म्हणजे कशी आहे, आंबा सालीसकट खायचा. हे बघा, आणि जी कोय आहे ना कोय, तिचा जोपर्यंत ती कोय पांढरी होत नाही ना तोपर्यंत तिचा रस पूर्ण खायचा आहे बघा.
दे ना तिला, धर ना. दे ना काका फोन कर ना.
कोयला अजिबात रस नाही राहिला पाहिजे असा आंबा खायचा, तर ती आंबा खायची मजा आहे. तर चला, आंबे काय आपल्याला जास्त भेटले नाहीत. आता इथून आहे ना आपण परत आपल्या घरी जायचं आहे. तर बघूया जाताना जर आपल्याला कुठं करवंद भेटली तर करवंद पण काढायची. आता करवंद पण भेटले ना आपल्याला आज, थोडीशीच भेटले. भूषणच्या हातात कोका आहे.
ये भुजंगार चल.
तर चला आता आम्ही चाललोय घरी, कारण आहे ना भूषणला घरातून फोन आलाय, घरी ये लवकर, नाही तर तुला चांगला थोबडी नाहीच बोलले, उन्हातून गेलेला कशाला फिरायला. हे बघा, त्यामुळे आता काय भूषणला घरी बोलवलं म्हणजे आम्हाला आता घरी जावंच लागणार आहे. हे बघा,
काकाच्या घरी जाणार म्हणजे जाणार, मी चांगला सोडणार नाही तुला.
हां तर चला, आपल्याला काय आंबे पण भेटले नाहीत मनासारखे, असे जास्त आंबे भेटलेच नाही, थोडेसेच भेटले.
बदडचा
प्रत्येकाने दोन दोन तीन तीनच खाल्ले. आणि करवंद पण काही जास्त भेटले नाही. आणि तेजस बघा, तेजस कसा आंबा खातो दाखव. आपल्याकडे गावठी कसा आंबा खातात गावाला, दाखव जरा. हा बघा,
कोई चाटून पुसून खायची.
हा ना, दाखव जरा. हा बघा तेजस आंबा खातोय बघा, असा आंबा खायचा तर तो खरा कोकणकर. हा बघा तेजस दाखव दाखव जरा एकदा. हा बघा एकदम ते त्या कोयला आहे ना अजिबात रस काय ठेवीतच नाही आहे ना तेजस. हा बघा, चल. आणि जाताना आपल्याला इकडे करवंद पण भेटलेत. आणि हे बघा पुढे तिकडे आहेत ना करवंद काढतायत.
बॅरी बॅरी बॅरी
तर चला बघूया करवंद किती आहेत. हो इथे जास्त करवंद आहेत, भेटले आपल्याला करवंद फायनली. इकडे सगळे या साईडला करवंद नव्हतीच आणि इकडे बघा मस्त करवंद आहे ते बघा. हे बघा मस्त मस्त काढते. हा बघा भूषण, भूषण दाखव काय किसा बरं खिशात ठेवलेस?
आम्हाला कवर खायला लय मजा येते बघा, खिसा पण भरलाय. हम्म
हा त्याला खिशात चिक भरेल, चिकटल तुझा किसा. हे बघा मस्त, हे बघा इकडे आहेत ना हिरवी आहे.
नवीन पॅन्ट घेऊ हजार रुपयाची. ए काका इकडे आण, काका इकडे आण, धर.
हे बघा मस्तपैकी इथे आहेत करवंद, डोंगरची काळी मैना. हे बघा मस्त, हे बघा खायला पण मस्त की गोड गोड आहेत करवंद.
तर हे पण माझ्या खिशातलं पण धर.
आणि हे बघा इकडे सगळेजण करवंद खातायत, काढतायत.
हे पाऊस येणार आहे रे, घर करतोय.
हे बघा चला
बघ लागलं ती.
एवढी करवंद काढून झालेत. मस्तपैकी एक मोठा कोका असा भरलाय आणि बाकी सगळे इकडे करवंद काढतात.
जा जा.
आणि रुद्रन पण भरलाय. हा बघा रुद्र दाखव. हे बघा एवढी मस्त आणि करवंद आहे ना खूप गोड आहेत. आणि इकडे भूषणनी पण भरलाय. भूषण दाखव तुझा कोका केवढा भरलाय.
हे कोंबडा आहे की कोंबड्या कमेंट करून सांगा.
हा बघा, हा बघा भूषणचा पण कोका एवढा भरलाय. आणि तेजस आहे ना नुसता भराभरी करतोय. त्या कोका त्यानं काय बनवलाच नाही आणि भरला पण नाही, नुसती अशी झाडावरची करवंद काढून खातोय. तर चला आता जाऊया आपण, करवंद पण काढून झालेत. आणि प्रशांत, हे प्रशांत कुठं आहेस? आणि प्रशांत तिकडे कुठेतरी दुसऱ्या रानात घुसलाय.
ए पाऊस आला, पाऊस आला.
तर चला आता पाऊस पण आहे ना इकडं गडगडायला लागलाय.
पाऊस येतोय, पाऊस येतोय, थेंब पडायला लागलेत.
हा बघा पाऊस गडगडतोय, काळोख केलाय काळोख.
पाऊस येतोय, थेंब पण पडायला लागलेत.
आणि पाऊस थोडा थोडा गळायला लागलाय. आणि आता जाताना जर पाऊस पडला ना तर मस्तपैकी भिजायला मजा येणार आहे. हे बघा चला रे पाऊस येतोय,
होय.
चला. तर मंडळी हे बघा हे सगळेजण आहे ना करवंद काढायचे काय थांबत नाही. त्यांना बोललो चला आता कोके भरलेत, पाऊस पण येतोय, पण हे काय करवंद काढायचे काय बंद होत नाहीत. हा बघा भूषण इकडं आहे.
बघा मित्रांनो, कोकणात यायचं आणि करवंद बिरवंद खायचं इकडे येऊन.
हा हा ना हा ना
मुंबईत काय नाही आहे. हे बघा करवंद आणि कापा फणस बिनस सगळं इकडे चांगलं असतं कोकणात.
हा
ते एकदम भारी असतं, रावस फुल.
लावस ना. चला चला हा बघा आपल्याला सांगतोय भूषण की खरी मजा आहे ना आंबे फणस करवंद हा सगळा कोकणचा मेवा आहे ना, खायची खरी मजा आहे ना ते आपल्या कोकणातच आहे.
चला आता मित्रांनो घरी यायचं आहे आता.
हे बघा कोकणात अशी कोकणाशिवाय अशी मजा आहे ना कुठे भेटतच नाही. तर चला हे बघा प्रशांतने आहे ना मस्तपैकी एक मोठा कोका बनवला. बघा केवढा, वा हे बघा एवढी करवंद भरली. प्रशांत सगळी पिके चांगली गोड गोडच भरलेस ना, काय आंबट पण भरलेस?
आणि आहे ना हे चायला नाही ना पप्प्या आणि म्हणाला kokanchi mansa युट्यूब चॅनलची.
हां, तर चला पुढे जाऊया आता.
मला
पाऊस पण गळायला लागलाय. हे बघा वातावरण आता पावसाचं झालंय आणि आता पटापट घरात पोचूया. मंडळी आता फायनली आम्ही आहे ना सड्यावरून खाली आलो आहे. म्हणजे इथं आमच्या गावदेवाचं मंदिर आहे, तिथे येऊन जरा बसलो आहे. मस्तपैकी थंडगार हवा आहे, खूप छान वाटतं. आणि बघा एवढे कोकं भरलेले ना, ते अर्धे अर्धे थोडे थोडे चालत येता येता ना ह्याच्यातली करवंद अर्धे संपलेत. आणि उन्हातून आहे ना एवढा गरमीने पुरा घामटा निघाला आहे, सगळ्यांचा घाम आला आहे. आणि हे बघ आंघोळ करा ना.
आता घरी जाऊन आंघोळ करा आता.
ते बघा मस्त करवंद पण खूप गोड आहे, सगळ्यांनी कोके भरून आणले. मस्त मजा आहे खरंच आपल्या कोकणामध्ये आहे ना. ह्या आता हा जो सीझन आहे एप्रिल मे, या सीझनला एक करवंद, फणस, आंबे खायची जी मजा आहे ना ते आपल्या कोकणाशिवाय इतर कुठंच नाही. खरंच ही मजा आहे ना, म्हणजे आपल्या कोकणात ज्याने जन्म घेतला ना तो खरंच बोलतात ना स्वर्गात जन्म घेतला आहे, ते खरं आहे. कारण का अशी मजा आहे ना कोकणाशिवाय कुठेच मिळत नाही. तर मंडळी तुम्हाला आमचे कोकणातले व्हिडिओ कसे वाटतात ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.
घंटी वाजवू नका, घंटी वाजवू नका.
आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली कमेंट करून पण सांगा व्हिडिओला व्हिडिओ आमचे कसे वाटतात तुम्हाला. आणि भूषण बघा कसा जिबल्या चाटतोय. हा बघा भूषणला आहे ना करवंद चांगलीच गोड लागले दिसतात. हा बघा. तर चला आता भेटूया आपण आमच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Good bye.
घंटी वाजवायला विसरू नका.
बाय, परत भेटू आपण.
हां चला बाय बाय.
आता उद्या करवंदाला.